अरे प्रियंका, अय प्रियंका, प्रियंका.
हां काय बोला.
अय प्रियंका, चाल बरं, आईचा फोन आला होता, आत्याची तब्येत पाहायला या म्हणे. चाल बरं मग दोघं जण पाहून येऊ. आई म्हणे प्रियंकाला यांजो म्हणे, मग कर लवकर तयारी.
अं, हो हो आला होता आईचा फोन. अं, ताईला पण आला होता. अं, ताईला म्हटलं मी तुम्ही जा म्हटलं, पण अं, दादा नाही म्हणत होते. दादा म्हणे मला वेळ नाही आहे, तुम्ही जाऊन या म्हणे, मग आम्ही उद्या जाऊ.
हा तेच म्हटलं, कर मग तयारी कर लवकर.
अं, बरं बरं करते ना तयारी. आता तब्येत अं, ठीक आहे ना आत्याची?
हो तब्येत ठीक आहे आता, पण तरी सुट्टी झाली नाही, पाहून येऊ ना.
बरं बरं करतेच मग मी दहा मिनिटात तयारी. अं, ताई अं, मी चालली मग अकोल्याला, आत्याला पाहायला जावं लागते ना दवाखान्यात. हो जाय ना प्रियंका. अं, प्रियंका मी टिफिन बनवून ठेवला, हं, आत्यासाठी टिफिन पण घेऊन जाय. अं, ताई टिफिन कशाले? आत्याची सून आली ना, मग आत्याची सून आणीन ना टिफिन आत्यासाठी. आता आणते की नाही आणत? तू पहिले घेऊन जाय. अं, का बरं आईनं म्हटलं होतं का टिफिन आणायचं? नाही ग म्हटलं नव्हतं, पण चालली रे तू आता, मग खाली हात कशाला जातं, वाया जाणारच नाही ना. आई आहे तिथं, बाबा आहे, किशोर आहेत, अं, मामा आहेत, आत्या आहे, कोणी पण खाऊनच घेईन ना. एवढ्या जणांपैकी एक जण तर खाऊनच घेईन ना. आणि जर नाहीच कोण खाल्लं तर मग बाबाला सांगून देजो की भिकाऱ्यांमध्ये वाटून दे जा म्हणा. हां, राजेश्वराच्या मंदिराजवळ ते भिकारी बसतात, ते वाटून दे जा म्हणा कोणाला टिफिन. अं, बरं बरं ठीक आहे, मग घेऊन जाते मग. हो अं, जा मग. आताच निघाले का? हो आताच. काही खायला घेऊन जा की आत्याला? नाही टिफिन तर घेतलाच, पण अजून काही नारळ पाणी, काही फ्रूट्स वगैरे? हो त- तसं फोन करून विचार तू पहिले, मग मग ज्यूस वगैरे नाही घेऊन जा, पण मग अं, त्यांनी शुगर आहे तर मग अं, काय माहीत ज्यूस अं, चालते नाही चालत, तसं फोन करून विचारून घे. हो हो ताई, बरं येते मी. ताई अं, काळजी घ्या, म्हणजे एकटंच आहे घरी म्हणून म्हटलं. हां काळजी घ्या, एकटी आहे म्हणून काय झालं? मी काय लहान बाबू आहे काय काही बोलतं? आणि तुम्ही लवकर येणार त्यांना संध्याकाळपर्यंत? हो हो लवकर येतो आम्ही. बाई बाई उठता का जरासं आता? अं, थोडंसं ज्यूस वगैरे घेऊन घ्या, नाही तर चहा घेऊन घ्या. अं, अं, नाही काही घेत नाही मी. अं, विद्या अं, राहू दे, काहीच घेत नाही बापा. अं, चक्कर येऊन राहिली, अं, सलाईनवर सलाईना सलाईनवर सलाईन टोचू राहिली डॉक्टरीन. अं, अं, विद्या आज डॉक्टरशी बोलायला लावा बरं रवीले, अं, सुट्टी देऊन द्या म्हणा आज. बाई असं म्हटल्यानं चालीन काय? हां डॉक्टरनं सांगितलं तुम्हाला लय कमजोरी आली, तुमची काळजी काळजी घ्यायची आवश्यकता आहे, तुमची काळजी घेणं जरुरी आहे, तुमच्या अंगात रक्त नाही त्यामुळे तुम्हाला थकवा आला. हां शिडं पातं खाल्लं असेल म्हणून छाती चमका भरल्या, ॲसिडिटी झाली. आता आता नका करू तसं, आता शिळं पातं खात नका जात जाऊ. दो दोघंच जण राहता तुम्ही, मस्त ताजं मस्त गरम गरम करून खाल्लं पाहिजे ते ताजं ताजं. शिळं पातं खाऊन खा खाता, लेकरं नाही बाकरं नाही, घरी कोणी नाही काही नाही, मस्त गरम गरम दोन पोळ्या टाका आणि खाऊन घ्या.
अं, जाऊ दे ना, काय आहे कमजोरी काय. अरे एक दिवस जास लागते, अं, जास लागते एक दिवस. अं, प्रत्येकाला मरा लागते. काय करतं, अं, लवकर लवकर मेरे बरं राहते, कोणाला करायचं काम नाही. असं म्हटलं ना कोणी मरते काय? मर म्हटलं ना मरत नसते. मरमर पुरे तर जन्माले पुरे. अं, स्वतःहून थोडी जाणार आहे आपण, देवाच्या घरी जाऊन बसणार आहे. जेव्हा आपलं मरण येईन तेव्हा जासान ना, जेव्हा देव येईन तेव्हा जासान ना. हा गरम गरम जेव्हा जा चांगलं, तब्येतची काळजी घेत जा, तुमची घेत जा, भाऊची घेत जा. हा तुम्ही चांगलं राहिले तर भाऊ बी चांगले राहतात. तुम्ही तसे अंग टाकून दिलं तर भाऊचं कसं होईल? भाऊच्या तोंडाकडे तर पहा कमीत कमी. होत नाही आता विद्या, होत नाही आता वयामानानं कामं होत नाही, कष्ट होत नाही. आयुष्यभर तेच केलं, आता अजिबात कामं होत नाहीत विद्या. हो ना बाई, होत तर नाहीच. आता बाई गायत्रीला समजायला पाहिजे बाई. हा बिमला बाई, तुम्हाला रागीन माया बोलायचा, पण माया डायरेक्ट बोलणं असते. गायत्रीला समजायला पाहिजे. हा गायत्रीला आता तिच्या जवळ न्यायला पाहिजे तुम्हाला या नागपुरात. हा या अकोल्यात काय आहे आता तुमचं बुडाबुडीचं? तिथं ते दोघं राहतात तिथं, तुम्ही दोघं राहता इथं. हा चार जणांचा परिवार आहे तुमचा, पण तरी फटाफट झाली ना. हा थोडंसं प्रतीकले समजायला पाहिजे आता की आपल्या आईला घेऊन जा, आपल्या आईची तब्येत बरोबर राहत नाही. कोण सांगावं आता, सांग कोण सांगाव? कधीच म्हणत नाही मैसून, कधीच म्हणत नाही की आई चला ना तिथं दोन दिवस आराम करा का काय. आताही पाय, हा परवाच्या दिवस दिवसपासून त्याले जशी तब्येत खराब झाली नाही तसा माया पहिला फोन माया यायची प्रतीकच्या बा बाबानं तसा पहिला फोन प्रतीकलेच केला की ती आईची तब्येत खराब झाली रे. तर अजूनही पत्ता नाही पाय त्याचा. अजूनही दोघं नवरा बायको मला पाहायला आले नाहीत, अजूनही नाही आले. आज येऊन राहिले होते ना बाई, येतील मग. आता देवालाच माहीत काय येते की नाही येत, काय येतच नाही. अं, जाऊ द्या बाई, ज्याचे कर्म त्याच्याजवळ. हा ज्याचे कर्म त्याच्याजवळ. ज्यांना आपल्या मायबापाचं केलं नाही त्याचे लेकरं बी तसेच निघत असतात, त्याचे लेकरं त्याचं काहीच करत नाहीत. तुम्ही नका घेऊ टेन्शन, जाऊ द्या. येईन येईन नाही येईन, फेका जा टप्पर तिकडे. तुम्ही टेन्शन नका घेऊ त्याचं, त्याचं टेन्शन घेऊ घेऊ तुम्ही काय बिमार पडता काय? आणि जास्त बिमार पडला तर कोण करीन? कोणी नाही कोणाचं, कोणी करत नाही या काळात कोणाचं बाई. आपले हातपाय साबूत असले, आपली तब्येत चांगली असली की झालं. हां असं देवाले मागा की मी धडधाकट राहिली पाहिजे मरेपर्यंत, माझे हात पाय डोळे सगळं साबूत राहिलं पाहिजे, काहीच नाही गेलं पाहिजे त्याच्यातलं, नाही तर कोणी करत नाही. हो ना बाई विद्या, आता देवालेच माहीत काय आहे काय नाही, तर समोर आपल्या तकदीरात काय लिहिलं आहे हे देवालेच माहीत आहे. बाई काय दवाखाना आहे हा, बापरे शी किती वास येत आहे इथे. हाच आहे का वार्ड? तू आधी तू जा आधी चौकशी करून ये प्रदीप, चौकशी करून ये आधी जा. कुठल्या वार्डात आहे तुझी आई, कुठल्या नाही, तुला माहीत सुद्धा नाहीये.
हे इथे आहे, इथे आहे तुझी आई. बाई तुम्हाला एवढं पण कळत नाही, एवढं पण कळत नाही तुम्हाला काय खायचं काय नाही? लहान आहे का तुम्ही? लहान मुलाची गोष्ट वेगळी राहते. एवढ्या मोठ्या झाल्या ना तुम्ही, तुम्हाला कळत नाही काय खायचं? काय खाल्लं तुम्ही असं की तुम्हाला ऍडमिट करावं लागलं दवाखान्यामध्ये?
आई असं अचानक कसं काय एवढं झालं तुले की दवाखान्यात भरती करायला लागलं?
आता मला काय माहित बापा, मला काय माहित, त्या डॉक्टरले माहित. काहीच तर खाल्लं नाही बापा म्या, काहीच नाही खाल्लं. हा काही खास वाटत नाही मले. अ गायत्री, काही डब्बा गिब्बा आणला काय तुला? टिफिन का? टिफिन कसं आणणार आहे मी मामी? कसं काय टिफिन आणणार आहे मी? नागपूर जवळ आहे का? मी नागपूरवरून आले ना. अहो तसं नाही, जसं म्हटलं आली तर काही आणलं का काय? म्हणजे कसं कोणी नव्हतं नाही ना रे. आता किशोर राहते अकोल्यात, पण तोच तर त्याचंच तर मेस लावायला आहे अकोल्यात. त्याची काय बायको आहे काय काय आहे? त्याची बायको असती तर मग त्यानं डब्बा आणला असता. म्हणून विचारलं तुले, तू आली तर काय खाली हात आली का म्हटलं, काही आणलं नाही काय? नाही नाही, मला काय माहित की आणावं लागते म्हणून. माझ्या म्हणजे मी काय अंतर्ज्ञानी आहे की काय? तुम्हाला तुमचं चांगलं काम नव्हतं का मला काही आणायचं म्हणून खायला? तुम्ही सांगायला पाहिजे मला कॉल करून की काही खायला आण म्हणून गायत्री, मग मी आणलं असतं ना. आई कुठं आहेत आत्या? आत्या कुठे आहेत? हा आले काय? हा लय वेळची वाट पाहून राहिली होती मी, तेच म्हटलं. तो नाही आला काय विठ्ठल?
नाही नाही, छायावर येईन तो उद्या येईन, त्याला जरा काम होता आज म्हणून आम्ही दोघं आलो. अं, डब्बा आणला आत्यासाठी, जेवण करून घ्या आत्याला म्हणा. पण काही ज्यूस गीस आणू का बाहेरून मग? काही ज्यूस काही खाते का ते आत्या? काही खातं का तू? काही आणू का त्यासाठी?
नाही रे बापा गोपाल, काही नाही पाहिजे मले, काहीच नाही पाहिजे, काही धकतच नाही.
असं म्हटल्यानं चालीन का आत्या? धकत नाही धकत नाही, काही खास लागीन तिथे इंजेक्शन गोळ्यानं अजून तुला चक्कर येतील.
बाई काही खाना? हा तुमचा भाचा आणतो म्हणते ना, काही खाता का? काही आणायला लावू काय? नाही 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 विद्या, काहीच नाही पाहिजे मले. हा डब्बा आणला का त्यानं ना? प्रियंकानं डब्बा आणला काय? जेवण करून घे तू, ती आई रे दे डब्बा. सकाळची उपाशी आहे रे ती, दे. रात्री बी काय बापा ते मेचचं आणलं होतं त्या किशोरनं, त्याच्यात काही भूक झाली नशीन तिची. दे तिले दे, नाही तर तिले तिलेच बिमार पडून जाईन, तिलेच भरती करून घ्या लागेल दवाखान्यात, नाही तर माया करता करता. नाही नाही, बिमार मी आहे की तुम्ही आहे? मी नाही पडत बिमार, नाही मी नाही पडत. तुम्ही काही खा, चला दोघी मिळून खाऊ आपण. तुम्ही जर नाही खासाल तर मी नाही खाणार. अशी काऊन हट्टीपणा करतो विद्या, अशी काऊन हट्टीपणा करतो? गोपाल तिकडून पकड बरं आतेले, उठून बसू आपण, दोन घास खायला लावतो त्याले.
तू कधी आला प्रतीक? अ, अरे आताच आलो मी, आताच आलो. म्हणजे म्हणजे मला आताच माहीत झालं, मी आताच आलो.
काय केवढा खोटा बोलते. सगळ्यात पहिले यालेच फोन केला. बायकोच्या पुढे तर काही चालत नाही याचं. आम्हाला कशाला कोणी सांगते, आम्हाला सर्वात आखरी सांगतात. तुम्हाला माहीत असेल म्हणून तुम्ही सर्व म्हणजे सोयीनं आले, टिफिन आणला, हे आणलं. आम्हाला काही माहीतच नाही तर आम्ही कसं काय आणणार? आम्हाला फोन थोडी केला यांनी की टिफिन आणायचं आहे म्हणून. मग आम्ही मनाने कसं आणणार टिफिन? अरे बापरे, हे तर डेंजरस काम आहे बाप्पा. हे तर आमच्या मंदाताईची मावस बहीण दिसून राहिली मला. <laughs> ताई, आम्हालाही फोन नव्हता केला, आम्ही आमच्या मनानं टिफिन आणला. तुम्ही काय आणलं? काय आणायचं आजारी माणसाला? काय आणायचं आजारी माणसाला? काही नेलं ना खायला तर आजारी माणूस तर कधी काही खातच नाही, पण इतर लोक असतात ना त्याच्या अवतीभोवती तेच खाऊन घेतात सगळं. अरे बापरे, हे शिष्ट आहे माहीत होतं, पण एवढी शिष्ट आहे महाशिष्ट हे नव्हतं माहीत. आमच्या आई काहीच नाही बोलून राहिले, नाही तर आमच्या घरात तर मोठ्या टरण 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 करतात सुनीले. आता इथे एक आमचे शब्द नाही, तोंड नाही उघडून राहिलं, शब्द बोलून राहिल्या ताईले.
आत्या उठ, चाल उठून बस, दोन घास खाऊन घे.
हो हा काय बापा, तू जबरपणा करून राहिला गोपाल. इच्छा नाही आहे खायची पण तू ऐकतच नाहीस. हा ठीक आहे, येतो मग आम्ही आता. झालं आमचं काम झालं आता, आता काही काम नाही आहे आमचं इथे. डॉक्टर डॉक्टरचं काम करते आणि हे फॅमिली मेंबर आहेत, हे यांचे कामं करतात. मग तसं पण सुट्टी नाही आहे आम्हाला, दोघांचं पण ऑफिस आहे. तर आम्ही आता निघालो तर आम्ही बरोबर संध्याकाळपर्यंत पोहोचू ना. सकाळी ऑफिस आहे मग आम्हाला सुट्टी नाही आहे ना.
हो येतो आई, येतो. अं, काळजी घे तब्येतची.
ओ बापा, ये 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 आता ये ये. आलास कशाले? सुट्टी नव्हती तर यास नव्हतं लागत, यास नव्हतं लागत, सुट्टी नव्हती तर विनाकारणचा आला, तकलीफ झाली तुले. नसतं आलं तिकडनं पण तुम्ही बोलले असता ना, आले नाही आले नाही आले नाही. म्हणजे एक दिवस कधी पण यायचंच होतं आम्हाला, म्हणजे ते डोक्यावर ओझं नाही पाहिजे आमच्या. मग कसं जायचं आहे जायचं आहे पाहायला जायचं आहे, मग अजून तुमचे बोलणे, त्यापेक्षा म्हटलं चला पाहून येऊ. आता यानंतर शिळं खाऊ नका, म्हणजे कसं तुम्ही शिळं खाता तुम्हाला ॲडमिट करावं लागते आणि विनाकारणचा फुकटचा आम्हाला त्रास होतो. नागपूर काही जवळ नाही आहे ना, भाडा पण बरंच लागते ना, म्हणजे आमचं ऑफिस पण पडतं है ना, सुट्टी पण लागते आमची आणि आम्हाला पैसे पण खर्च होतात आमचे. म्हणजे काही विनाकारण स्वतः पण त्रास करून द्यायचा आणि लोकांना पण त्रास द्यायचा. अरे बापरे, हे डेंजरस काम आहे, आमच्या मंदापेक्षा भारी काम आहे इथं.
चल येतो मग गोपाल. अं, ये एखाद्या वेळेस नागपूरला आला की आमच्या घरी.
<laughs> एवढ्या मोठ्या सिटीमध्ये आपलं घर कुठे दिसते त्यांना? काही पण बोलता का? नाही नाही, नागपूरला काही आले ना तर कॉल करसाल आम्हाला, आम्ही तुम्हाला बाहेर येऊन भेटू. म्हणजे कसं आम्ही घरी नसतोच ना, घरी येऊन तुम्ही करसान काय?
अरे नाही वहिनी, टेन्शन नका घेऊ, येत नाही मी. तसंही माझ्या काही रिकाम पण नाही आहे. अं, कामच एवढं आहे वहिनी माया मागं की माझ्या येणंच नाही होत. अन नागपूरले, अरे बापरे, एवढ्या दूर. अमरावतीला जात नाही मी कधी हिच्या प्रियंकाच्या माहेरात. विचारून घ्या प्रियंकाले. अं, नागपूरले कुठं?
हो हो तेच म्हटलं बा, तर सगळे बिझी आहेत, कोणाला रिकाम पण नाहीये. सर्वांचं शेड्यूल कसं बिझी आहे ना, अ, अजिबात वेळ नाही आहे आम्हाला, अजिबात वेळ नाही आहे. चला हो चला, आपली ट्रेन आहे ना.
हो हो चल.
आणि हो, तुम्हाला माहिती आहे ना, माझी मामी बहीण राहते इथे अकोल्याला, तिच्याकडे जायचंय बरं का आपल्याला. तिने स्वयंपाक करून ठेवला, तिचा कॉल आला होता मला, येशील म्हणे गायत्री, मी स्वयंपाक करून ठेवते म्हणे. आणि तिच्या पोरांना काही खायला पण घेसाल, फ्रुट्स वगैरे आणि काही पेढे वगैरे, मिठाई काही खायला घ्या त्यांना, छोटे छोटे मुलं आहेत तिला.
अगं हो, न- पोरांना काही खायला घेऊ आणि काही टेडी वगैरे पण घेऊन जाऊ.
हो हो, छान मोठा टेडी बघू ना इथे, छान मोठा टेडी क- क- कितीला मिळते? मागे बड्डे होता ना त्या त्याचा, तर बड्डेच्या दिवशी आपण आलोच नव्हतो, तिथे बोलावलं होतं तर ते बड्डे गिफ्ट त्याचं राहिलेलंच आहे आपल्याकडे, ते बड्डे गिफ्ट पण देऊन देऊ. चला मग. <laughs> माझी मामी बहीण राहते अकोल्यामध्ये. आता एवढं मोठं जेवण केलं तिने आमच्यासाठी, तर तिच्या पोरांना काही न्यावंच लागेल ना. म्हणजे कसं, आपण हॉटेलमध्ये जर जेवलो असतो तर हॉटेलचा खर्च किती आला असता, तर त्यापेक्षा टेडी द्यायला कधी पण परवडते ना आपल्या लोकांना. पाहिलं विद्या, किती नालायक कोणाची आहे माई सून. हा, तिच्या मामी बहीणच्या घरी लगे लेकराला खेळणे न्या म्हणते, खायला न्या, आणि इथं म्हणते मला का तुम्ही फोन करून सांगितलं का म्हणते. हा सांग, इथं करावं लागते आणि इथं बरं लागते म्हणा.
आत्या, तू फालतू टेन्शन घेऊ नको. चल उठत आणि दोन घास खाय. याच टेन्शन पाहिजे तू बिमार पडली वाटते.